हॅलो, नमस्कार सर्वांना. तर अ, बघा, खूप दिवस झालं आपला व्हिडिओ आलेला नाही, त्याच्यामुळे आज व्हिडिओ शूट करते. आणि इथं बघा, शितांशू पण खेळायला लागलाय, मी निवांत बसलेले. आणि बाहेर मस्तपैकी पाऊस चालू आहे बघा, बारीक पाऊस आहे, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये दिसत नाही, पण आवाज येत असेल तुम्हाला वरचा, वर कागद टाकलेले ना त्याचा आवाज येत असेल. तर प्लीज सर्वांनी अ, कसे आहात कमेंट्स करून सांगा. मी मस्त. अ, थोडंसं कारण आहे की त्याच्यामुळे मी डेली व्हिडिओ अपलोड करत नाही. <coughs> लवकरच तुम्हाला पण ते मी कारण सांगेल. तोपर्यंत सपोर्ट राहू द्या. अ, काळजी घ्या तुमची सर्वांची. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्यापासून मी प्रयत्न करेन की आपले व्हिडिओ येतील, होता होईल तेवढं यूट्यूबवर. तर त्याच्यामुळे सपोर्ट राहू द्या तुमचा यूट्यूबला. मी पण व्हिडिओ म्हणजे तयार करण्याचा प्रयत्न करेन. तर ओ बाबू, शू आली, उतरा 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 उतरा, जावा करा तिथं. आमच्या बाबूला आता सू आलेली का कराय कळायला लागली बघा, त्यांना त्याच्यामुळे सांगून केलंय. हा, चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.